टोमॅटो लागवडी संदर्भ सविस्तर माहिती. कृषी मित्रांनो, आज आपण टोमॅटो ह्या पिकाविषयी आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किती हेक्टरवर टोमॅटो लागवड केली जाते, काय एकरी ॲव्हरेज आहे, त्याच्यानंतर हवामान कोणत्या पद्धतीचा पोषक आहे, तसंच रोपे किंवा रोप कसं तयार करायचं, टोमॅटोचे रोपं कसे तयार करायचे, तसंच जमिनीची निवड, लागवडीचं अंतर, सुधारित वाण, संकरित वाणे, तसंच टोमॅटो पिकावर येणारे कीड व रोग आणि त्याच्यावर उपाय योजना, तसंच टोमॅटो पिकाची जी बांधणी आहे ही कशा पद्धतीने करायचं आहे, तसं आपण फळ पिकाची किंवा टोमॅटो पिकाची तोडणी ह्या सगळ्या विषयावर कोणत्या हंगामामध्ये किती दिवसात, तसंच जमिनीची निवड ह्या सगळ्या विषयावर आपण सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agricoach YouTube चॅनलमध्ये नवीन जर असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची सविस्तर माहिती सगळ्याच आधी आपल्याला मिळेल. नमस्कार कृषी बंधूंनो, मी सखाराम राठोड आपलं सगळ्यांचं S T R Agricoach YouTube YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. कृषी मित्रांनो, टोमॅटो पीक एक असं पीक आहे जे की तिन्ही हंगामामध्ये येते. खरीप, रब्बी आणि उन्हाळी ह्या तिन्ही हंगामामध्ये येत असून महाराष्ट्रामध्ये तब्बल पन्नास हजार हेक्टरवर ही लागवड केली जाते. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं उत्पन्न आणि हवामान हे पोषक आहे. टोमॅटो पीक हे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रमाणात घेतले जातात आणि एक पॉईंट झिरो पाच लाख टन हे एवढं महाराष्ट्राचं उत्पन्न आहे. तर साहजिकच लक्षात आलं असेल की महाराष्ट्राचा जो हवामान आहे, जसं आर्द्र आर्द्रता आहे, जमीन आहे, ही किती टोमॅटो पिकासाठी पोषक असेल हे आपल्याला अंदाज आलेला असेल. तर कृषी मित्रांनो, पाहूया आपण सविस्तर माहिती. जमीन, पीक, खत, नियोजन, हवामान ह्या गोष्टीचं जर व्यवस्थित नियोजन असेल तर निश्चित एकरी पस्तीस ते चाळीस टनापर्यंत उत्पन्न घेण्यास हरकत नाही किंवा घेऊ शकतात. तर यासाठी जे व्यवस्थापन आहे हे खूप गरजेचं आहे. टोमॅटो फळाचे महत्त्व. टोमॅटो फळ हे एक अतिशय पोषक तत्वाने भरलेला असं फळ असून हे जी पेशी आहे हे पेशी जिवंत करण्याचं काम टोमॅटो हे फळ करते. बरेच वेळेला पेशीची कमतरता आढळल्यास डॉक्टर हे स्वतःहून रिकमेंडेशन करतात की टोमॅटो खाण्याकरिता. तसेच टोमॅटोचे दुय्यम पदार्थ सुद्धा तयार होतात. केचप, सूप, तसंच लोणचं, सॉस हे ह्या पद्धतीचे दुय्यम पदार्थ सुद्धा तयार होतात. भाजीमध्ये अतिशय दैनंदिन जीवनातली जी भाजी आहे त्याच्यामध्ये अविभाज्य घटक असं बनून गेलेले एक टोमॅटो फळ आहे. आणि आहारदृष्ट्या तसंच आरोग्याच्या हितामध्ये एक टोमॅटो फळ खूप गरजेचं आणि विशेष असं फळ आहे. टोमॅटोमधील लायकोपिन हे जे घटक आहे याच्यामुळे जी तांबड्या पेशी आहेत हे जिवंत राहण्यास मदत होते. टोमॅटो पिकासाठी हवामान, जर हवामानाचा जर विचार केला तर टोमॅटो पिकासाठी उष्ण आणि दमट अशी हवामानाची गरज आहे. जिथे आर्द्रता ही कमी असून उष्ण आणि दमट वातावरण आहे अशा ठिकाणी टोमॅटो पिकाची लागवड करण्यास काही हरकत नाही. तर सविस्तरमध्ये आपण हवामानाविषयी पाहून पाहून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्यास उत्पन्न घेण्यामध्ये जास्त अडीअडचणी येणार नाही. साधारणतः अठराशे अठरा ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान हे टोमॅटो पिकाला उत्पन्नास आवश्यक आहे आणि अठरा ते तीस डिग्री सेल्सिअस तापमानमध्ये उत्पन्नावर अनिष्ट परिणाम होत नाही. उष्ण तापमान आणि प्रकाश प्रकाश संश्लेषण म्हणजे स्वच्छ प्रकाश असं हे उत्पादन वाढीसाठी एक फायद्याचं असते. तसंच फळाची गुणवत्ता ही चांगली राहते आणि त्यामुळे टोमॅटोचा रंग देखील आकर्षित बनतो. नंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे टोमॅटो पिकावर हवामानाचा परिणाम कशा पद्धतीने होतो ते आपण सविस्तर पाहूया. दहा डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान कमी असलं तर वाढ खुंटते. सोळा ते एकोणतीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये बियाणं व्यवस्थित उगवते. एकवीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान बियाणं वाढीस अनुकूल असते किंवा पीक वाढीस अनुकूल असते. रात्रीचे सतरा ते एकवीस आणि दिवसाचे पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान फळधारणा होण्यास अतिशय पोषक असते. बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर जर तापमान केलं तर फळधारणेवर अनिष्ट परिणाम होतो आणि पंधरा डिग्री सेल्सिअसच्या खाली जर तापमान गेलं तर परपरागीभवन व्यवस्थित होत नाही, तसंच फुलगळ वगैरे होते. अशा पद्धतीने वातावरणाचा परिणाम हा टोमॅटो प्लॉटवर किंवा पिकावर होतो. तर त्यासाठी टोमॅटो एक असं सेन्सिटिव्ह क्रॉप आहे. जसं कोबीज असेल किंवा टोमॅटो असेल, हे वातावरण बदललं तर कीड रोग बदलतात. त्यामुळे त्याला हवामाना खूप महत्त्वाचं असं पोषक वातावरण पाहिजे. अशा वेळेला आपण एकरी चांगले आवरेज काढू शकतो.
नंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जमीन. जमिनीची निवड कशी करायची. ज्या वेळेला आपल्याला वाफा तयार करायचा त्यावेळेला एक एकरसाठी जर आपल्याला बियाणं तयार किंवा रोप तयार करायचं असेल तर कमीत कमी एक ते दीड गुंठे, म्हणजे एक ते सव्वा किंवा दीड गुंठा एवढं आपल्याला हे जागा लागणार आहे. आणि त्याच्यासाठी एक एकर टोमॅटो लागवड करण्यासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम बियाणं हे याची आवश्यकता आहे. चांगला निचरा होणारी मध्यम जमीन, कुळ्याचे दोन पाळ्या असे देऊन आपल्याला जमीन भुसभुशीत करून अशी जमीन आपल्याला निवडायची आहे. जास्त काळीची किंवा चोपन जमीन निवडू नये. हलक्या जमिनीमध्ये टोमॅटो हे लवकर तयार होतात आणि काळी कसदार जमिनीमध्ये थोडा उशीर लागतो, पण उत्पन्न सुद्धा भरमसाठ भेटतो. पावसाळी टोमॅटो लागवडसाठी काळीभोर जमीन निवडू नये. जातीचा विचार जर केलं तर बियाण्याचे वाण कोणते निवडावं तर त्याच्यामध्ये स्थानिक मार्केटमध्ये ज्याची मागणी आहे असे टोमॅटो निवडायला हरकत नाही. उन्हाळी जर निवड करायची झाली तर जाड सालट्याचं अभिनव सेगमेंटमध्ये जे जे कंपन्याचे बरेच व्हरायटी आहेत असे आपण आपल्या मार्केटच्या मागणीनुसार उन्हाळ्यात ट्रान्सपोर्टिंगला सोपं जाईल अशा हिशोबाने जाड सालट्याची अभिनव किंवा भाग्यश्री तसंच धनश्री ह्या व्हरायट्या त्याच्या कॅरेक्टरनुसार त्याच्या सेगमेंटनुसार आपण निवडू शकतो. तर हे आपल्या स्थानिक मार्केटच्या हिशोबानं वाणाची निवड करणं गरजेचं आहे. आता रोपे तयार करणे, रोपं कसे तयार करायचे तर कोणत्या हंगामासाठी आपण रोपं तयार करतोय, खरीपसाठी, रबीसाठी की उन्हाळीसाठी, तर त्या सेगमेंटनुसार आपण रोपं कोणत्या वेळेला टाकलं म्हणजे कधी लागवडीस किती दिवसाच्या नंतर तयार होतील ते पाहूया. रोप वाटिकेची जमीन जी आहे हे दोन वेळा आडवे उभे नांगरट करून त्याच्यामध्ये कुळ्याच्या पाळ्या देणे, तसंच तीन मीटर बाय एक मीटर बाय पंधरा सेंटीमीटर असे उताराच्या दिशेने गादी वाफे तयार करायचे आहे आणि त्याच्यामध्ये फोरेट आणि कार्बनडायझिम तसंच पंधरा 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 किंवा एकोणावीस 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 प्रति शंभर ग्राम अशा हिशोबानं गादी वाफे आपल्याला भरून घ्यायचं आहे. प्लस पाच किलो शेणखत हे सगळे व्यवस्थित मिश्रण करून गादी वाफ्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता बियाणं टाकायच्या आधी बीज प्रक्रिया करणं अतिशय आवश्यक आहे. तर बीज प्रक्रियासाठी आपल्याला थायरम किंवा कार्बनडायझिम तीन ग्राम किंवा ट्रायकोडर्मा अडीच ग्रॅम प्रति किलो, त्यानंतर ॲझोटोबॅक्टर हे अडीच ग्रॅम प्रति किलो बियाणास चोळावे आणि नंतरच दहा सेंटीमीटरच्या अंतराने हाताने रेघा ओढून घ्यायची आणि एक एक बी टाकून असं त्याच्यावर आच्छादन करायचं आणि जोपर्यंत उगून येत नाही तोपर्यंत झारीनं पाणी द्यायचं आहे आणि सात ते आठ दिवसाच्या नंतर बियाणं उगल्याच्या नंतर वर वरचं आच्छादन काढायचं आणि हलकं पाणी देण्यास सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला रोपं तयार करायचे आहे. ते रोपं रोप अवस्थेत असताना जे बी कीड रोग येईल ते हे वेळेच नियंत्रित करण्यासाठी त्याच्यामध्ये दहा ते बारा दिवसाच्या नंतर फुरेट टाकायचे. बारा दिवसाच्या नंतर त्या गादी वाफ्यामध्ये पंचवीस ते तीस ग्रॅम फुरेट हे बारा दिवसाच्या नंतर टाकून त्याच्यानंतर कार्बन डायझिम याचं दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर अशा हिशोबानं दहा लिटर पाण्याचं द्रावण तयार करून त्या वाफ्यामध्ये सोडायचे, जेणेकरून बुरशीजन्य रोग हे लागणार नाही, मुळकुजा लागणार नाही. या हिशोबानं आपल्याला रोप अवस्थेमध्येच जे बी कीड किंवा जे रोग असतील हे वेळीच नियंत्रणात आणायचं आहे. रोप हे चार ते सहा पानावर आल्यास म्हणजेच पंचवीस ते तीस दिवसाचे झाल्याच्या नंतर त्याला ज्यावेळेला आपल्याला पुनर्लागण करायचे म्हणजे प्लांट ट्रान्सफर करायचे तर त्याच्या आदल्या दिवशी एक पाणी द्यायचे हलका आणि त्याच्यानंतरच आपल्याला रोप हे उपटून ते कशा पद्धतीने लागवड करायचे म्हणजेच आपल्याला प्लांट ट्रान्सफर करायचे, पुनर्लागण करायचे. तर चार ते सहा पानावर जर टोमॅटोचे रोपं तयार झालेत म्हणजे ते पंचवीस ते तीस दिवसाचे झाल्याच्या नंतर रोप उपटायच्या आधी एक हलकं पाणी देणं गरजेचं आहे. ट्रे पद्धतीनं रोप जर तयार करायचे असल्यास जे स्ट्रे आहे हे अठ्ठ्याण्णव कप्पे असणारं स्ट्रे घेऊन एक ट्रे हे सव्वा किलो कोकोपीट यानं भरल्या जातात आणि त्याच्यामध्ये बियाणे हे वाया जात नाही आणि सशक्त रोपं तयार होतात. त्याच्यामध्ये हे जे ट्रान्सपोर्ट जे आहे हे करण्यास सोपं जाते आणि कोकोपीटमुळं हे पांढऱ्यामुळं आणि तसंच वहाड सशक्त झाड तयार होते. तर तुम्ही ट्रेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं रोप तयार करू शकता. आता आपल्याला रोपाची लागवड करायची, तर रोपाची लागवड करण्याच्या आधी जे त्याच्यामध्ये बुरशीनाशकामध्ये किंवा द्रावणामध्ये जे हे करायचे तर त्या हिशोबाने कोणते हे करायचं, तर जमिनीच्या मगदुराप्रमाणे किंवा त्याची जी काळी आहे की मध्यम आहे त्यानुसार अंतर हे ठरवणं खूप गरजेचं आहे. शक्यतो नऊ बाय नव्वद बाय तीस सेंटीमीटर अंतरावर लागवड केलेले हे कधीही चांगलं. लागवडीपूर्वी रोपे हे कार्बोसल्फान दहा एम एल प्रति लिटर तसेच कार्बन डायझिम दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये असं द्रावण करायचे तयार आणि त्याच्यामध्ये रोपं बुडून नंतरच लागवड करायची आहे. आणि लागवडीचा जो अंतर आहे हे पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर या हिशोबानं जमिनीच्या हिशोबानं अंतर कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला रोप ही लागवड करायची आहे. रोपं लागवडीच्या नंतर दोन ते तीन दिवसाच्या नंतर एक आंबवणीचं पाणी द्यायचं आहे. हे महत्त्वाचे असे जे मुद्दे आहेत हे पाहण्यासाठी आपण समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे खत मात्रा. तर खत मात्रा हे जसं मी मागील व्हिडिओमध्ये माती परीक्षणाविषयी सविस्तर माहिती सांगितली, तर माती परीक्षणाच्या अहवालानुसार आपण खत मात्रा हे निर्देशित करायला पाहिजे किंवा द्यायला पाहिजे. सेंद्रिय खते एकरी कमीत कमी दहा टन शेणखत, दहा टन शेणखत आणि ऐंशी ते शंभर किलो निंबोळी पेंड हे जमिनीमध्ये मिश्रण करून बेड तयार करून घ्यायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरचा रासायनिक खत मात्रा, रासायनिक खत किती आणि कोणतं किती प्रमाणात द्यायचं, तर युरिया हे तीनशे किलो द्यायचे, त्याच्यानंतर स्फुरद दीडशे किलो, तसंच पोटॅश दीडशे किलो, त्याचबरोबर त्याच्यामध्ये बोरॅक्स पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, मॅग्नीज सल्फेट पंचवीस किलो, त्याच्यानंतर फेरस सल्फेट पंचवीस किलो, अशा पद्धतीने आपल्याला रासायनिक खताची मात्रा तिथे द्यायची आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन हे जमिनीच्या मजुराप्रमाणे तसंच पिकाच्या अवस्थेनुसार पाणी हे देणं गरजेचं आहे. फुल फुल अवस्थेत असताना किंवा फुल धारणा हो होण्याच्या अवस्थेत जर ठिबक न देत असेल तर त्या माध्यमातून कोणते वॉटर सोल्युबल्स द्यायचे आहे, पाणी किती तास द्यायचं आहे, जमीन हलकी असेल तर किती वेळेस द्यायचं, किती मात्रेत द्यायचं आणि भारीची काळीची जमीन असेल तर किती द्यायचं, हे त्याच्या वापसावर अवलंबून असून जमिनीची पाणी धरण्याची क्षमता याच्यावर डिपेंड करत असल्यामुळे आपल्या वातावरण आणि जमिनीची जी निवड आहे यानुसार आपण पाणी देण्यास हरकत नाही. नंतरचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे टोमॅटो झाडांना आधार देणे. आता टोमॅटोचे रोप लागवडीच्या नंतर तीस ते चाळीस दिवसांना भरपूर प्रमाणात त्यांची झपाट्याने वाढ व्हायला लागते. त्यावेळेला टोमॅटो पिकाला आधाराची खूप गरज असते. तर अशा वेळेला सुतळी, त्याच्यानंतर तार, तसंच बांबू याची आवश्यकता असते. तर बांधाच्या साईडला जे लाकड रोवून मधामध्ये बांबू हे उभे करायचे आणि जी तार आहे त्या तारेला तनई देऊन बांधून घ्यायचे आहे आणि झाडाला एक आधार म्हणून सुतळीनं त्याला असं सल मोकळं अशा हिशोबाने त्याला त्या जी तार आहे त्या तारेला सपोर्ट करायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपण त्याला आधार देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पस्तीस चाळीस दिवसाच्या नंतर मातीचं भर अशा पद्धतीने द्यायचं की त्याच्यामध्ये झाड हे जास्त दाबल्या जाणार नाही, अशा पद्धतीने त्याला आधार देणं गरजेचं आहे. नंतरचा महत्त्वाचा टॉपिक फुलगळ. तापमानात किंवा हवामानात बदल होणे, आर्द्रता जास्त प्रमाणात असणे, तसंच नऊ डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान किंवा बत्तीस डिग्री सेल्सिअसचा वरचं तापमान ह्या गोष्टी याला कारणीभूत ठरतात. तसंच फळधारण्याच्या काळामध्ये कीड रोग जास्त असल्यास त्या कारणामुळे सुद्धा फळगळ होते. तसेच तापमान टेम्परेचरमध्ये वाढ झाल्यास किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे हे कारण फुलगळीसाठी कारणीभूत असतात. तसंच आपण जे संजीवके किंवा वाढीसाठी जे संजीवके सं संजीवके संप्रेरके देत असतो त्याच्यामध्ये जर बदल झालं तरी पण फुलगळ होण्यास कारणीभूत असते. आता नंतरचा महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे तणाचे नियंत्रण. तणाचे नियंत्रण करण्यासाठी शक्यतो खुरपणी करून टोमॅटोचे प्लॉट हे तणविरहित ठेवणे आणि जर आपल्याला लेबर प्रॉब्लेम असेल तर रोप लागवडीच्या आधी आठ ते दहा दिवसाआधी आपण त्याच्यामध्ये पेंडामिथॅलिन एक लिटर या प्रमाणात प्रति एकर फवारणी करू शकतो व त्याच्यानंतर जी लागवड आहे हे आठ ते दहा दिवसांना आपण रोप पुनर्लागण करायला हरकत नाही. आणि लागवड झाल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसानं त्याच्यामध्ये मेट्रीब्युजिन हे तणनाशक शिफारशी शिफारशीनुसार वापरायला हरकत नाही. त्याच्यानंतरचा महत्त्वाचं आणि खूप जे आजपर्यंत किंवा पूर्ण प्लॉटमध्ये आतापर्यंत जे परिश्रम केलं त्याचा जो फायदा आहे ते जे महत्त्वाचा टॉपिक आहे ते म्हणजे फळाची तोडणी. फळाची तोडणी परिपक्व किंवा ज्या वेळेला फळा फळावर लाल कलर येऊन जातो अशा अवस्थेमध्ये फळाची ही तोडणी करायला पाहिजे. जे की जे दूरचं ट्रान्सपोर्टेशन आहे किंवा लांबचं मार्केट कव्हर करायचं असेल तर थोडं नॉर्मल जर त्याला लालसर डाग आलेले असेल, छिट्टा पडलेला असेल तर असे फळ तोडून हे ट्रान्सपोर्टिंगला पाठवायला हरकत नाही. जर जास्तीचे लाल झाले असेल तर स्थानिक मार्केटमध्ये ते विक्रीला ठेवावे. आणि फळाची किंवा टोमॅटोची तोडणी करण्याच्या आधी कमीत कमी पाच सहा दिवस तरी फवारणी करू नये. जर फवारणी केलेली असेल तर त्याचे डाग हे वेगळे दिसून येतात आणि फळ हे विषारी असल्यामुळे मार्केट रेटमध्ये त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. तर फळ तोडणीच्या आधी कमीत कमी तीन ते चार दिवस कोणतेही केमिकल किंवा औषधी फवारलेलं नसावं. तसंच फळ तोडताना जे कुठं मोठं असं पीक पडल्यासारखं ज्याला आपण म्हणतो आपल्या गावरान भाषेमध्ये, तर तसे फळं तोडायला हरकत नाही. आणि जास्तीचेच जर कव्हर झालं नसेल तोडणी किंवा लेबर प्रॉब्लेममुळं तर जे जास्तीचे लाल आहेत हे स्थानिक मार्केटमध्ये विकायला काही हरकत नाही. खरं म्हणजे आपल्याला कीड, रोग, मर जे आहे, रोग आणि कीड हे आधीच घ्यायला पाहिजे होतं, पण हरकत नाही, हा मुद्दा आपण आपण क्लिअर करून घेऊ, कारण व्हिडिओ तर मोठा होतच आहे. तरी पण हा एक महत्त्वाचा विषय जो आहे रोग जे आहे कोणकोणते येतात, मर, फळ फळकुजा, तसंच जी नागाळी आहे, ह्या सगळ्या किडी व त्याच्यावर काय उपाय करायचं तर आपण ते स्टेप बाय स्टेप एक एक क्लिअर पाहू. व्हिडिओ थोडं लांब होईल पण आपल्याला माहिती परिपूर्ण मिळेल. तर व्हिडिओ हे एक दोन मिनिटासाठी अजून वेळ दिलं तर अतिशय चांगलं. हे लागलं तर आपण जर कमेंट केलं तर मी मी पुढचं हे जे फवारणीचं शे शेड्यूल आहे हे नंतर व्हिडिओमध्ये बनवून सुद्धा देईल, पण एक शॉर्टकटमध्ये दोन मिनिटामध्ये माहिती सांगून देतो. मर, करपा, नागाळी, तसंच फळमाशी ह्या पद्धतीचे कीड रोग येत असतात. तर याच्यामध्ये जर मर वगैरे येत असेल तर आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड तीस ग्रॅम हे मर रोग रोगासाठी घेऊ शकतो. तसंच धुरी किंवा धुकं धुईमुळं कार्बन डायझिम पंचवीस ते तीस ग्रॅम आणि अळीसाठी क्युनाल्फाससारखे एक एक मॉलिक्यूल, जेनेरिक मॉलिक्यूल तुम्हाला सांगून याच्यामध्ये आपल्याला नियंत्रण करता येते. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, S T R Agricoach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.